आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी अनिवार्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राज्य शासनाचा महत्त्वाचा आदेश 19 जानेवारी 2026चे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. पाहूया थोडक्यात स्पष्टीकरण. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. समोर आपण परिपत्रक सुद्धा पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने शिक्षक संवर्गातून होणाऱ्या पदोन्नतीबाबत एक अत्यंत महत्त्वाचा आदेश जारी केला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सिव्हिल अपील क्रमांक 1385/2025 मधील 1 सप्टेंबर 2025 रोजीच्या न्यायनिर्णयाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण असणे हे पदोन्नतीसाठी अनिवार्य असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. या आदेशानुसार शिक्षक संवर्गातून पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, समूह साधन केंद्र समन्वयक, केंद्र प्रमुख तसेच विस्तार अधिकारी शिक्षण या पदावर पदोन्नती देताना टीईटी उत्तीर्ण असणे आवश्यक राहणार आहे. सदर निर्णय शालेय शिक्षण विभागाने दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी अधिकृत पत्राद्वारे कळविला आहे. 2 वर्षाच्या कालावधीची अट. शासनाच्या पत्रानुसार सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय पारित झाल्याच्या दिनांकापासून पुढील 2 वर्षाच्या कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण होण्याच्या अटीच्या अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात कोणतीही पदोन्नती देता येणार नाही. म्हणजे टीईटी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांना ह्या कालावधीत पदोन्नतीचा लाभ मिळणार नाही. केवळ पात्र शिक्षकांना संधी. शासनाने स्पष्ट केले आहे की जे शिक्षक टीईटी उत्तीर्ण आहेत आणि पदोन्नतीसाठी आवश्यक इतर सर्व अर्हता पूर्ण करतात असे शिक्षक पदोन्नतीसाठी पात्र राहतील. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात गुणवत्ता आणि पात्रतेला अधिक महत्त्व देण्याचा शासनाचा उद्देश ह्या निर्णयामधून अधोरेखित होतो. केंद्र शासन व NCTE विचारणा. या निर्णयाच्या अंमलबजावणी संदर्भात पुढील कारवाईसाठी राज्य शासनाने राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद NCTE तसेच केंद्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडे अभिप्राय मागविला आहे. मात्र सध्या ह्या दोन्ही संस्थांकडून अभिप्राय प्राप्त झालेला नसल्याचेही शासनाने नमूद केले आहे. विधी व न्याय विभागाचा अभिप्राय. हा आदेश विधी व न्याय विभागाच्या औपचारिक अभिप्रायानुसार जारी करण्यात आला असून त्यामुळे ह्याला कायदेशीर अधिष्ठान प्राप्त झाले आहे. सदर पत्रावर अवर सचिव शरद श्रीपादराव माकणे यांची स्वाक्षरी आहे. शिक्षकांमध्ये चर्चा. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शिक्षकांच्या पदोन्नती प्रक्रियेवर थेट परिणाम होणार आहे. टीईटी न उत्तीर्ण शिक्षकांना आता पदोन्नतीसाठी परीक्षा उत्तीर्ण करणे आणि अपरिहार्य ठरणार असल्याने शिक्षण क्षेत्रात मोठी चर्चा सुरू झाली आहे. गुणवत्ता आधारित पदोन्नतीसाठी हा निर्णय महत्त्वाचा मानला जात असला तरी काही शिक्षक संघटनांकडून याबाबत नाराजी व्यक्त होण्याची शक्यता आहे. एकूणच शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी अनिवार्य करण्याचा हा निर्णय राज्यातील शिक्षण व्यवस्थेत गुणवत्ता, पारदर्शकता आणि न्यायालयीन आदेशाचे पालन यासाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. परिपत्रक पाहण्याअगोदर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अव्वल सचिव यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण शालेय शिक्षण क्रीडा विभागाचे महत्त्वपूर्ण 19 जानेवारी 2026चे महत्त्वपूर्ण परिपत्रक संपूर्ण राज्यासाठी. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.